नमस्कार, अ, मी रंगभूषाकार Ulesh Khandare. दरवर्षीचा जल्लोष महोत्सव, बरेच शब्द बोलता येतील या महाराष्ट्र राज्य हौशी नाट्य स्पर्धेसाठी, कारण माझ्यासारख्याची सुरुवात इथूनच झाली. गेली बावीस वर्ष रंगभूमीवर मी कार्यरत आहे, परंतु आजसुद्धा स्वतःला मी एक स्पर्धकच समजतोय आणि खूप मजा येते, उत्साह येतो. The feeling paradox या नाटकासाठी मला रंगभूषेचं द्वितीय पारितोषिक मिळालं आणि खूप मजा येते, कारण याच नाटकासाठी अंतिमसाठी सुद्धा मला पारितोषिक मिळालं आहे, तेव्हाही धम्माल असणार आहे. आणि शासन वेगवेगळ्या उपक्रम राबवत आहेत आणि मला वाटतं देशातून एकमेव महाराष्ट्र राज्य आहे की या व्यावसायिक सहित हौशी राज्यनाट्य स्पर्धांचं आयोजन करते. त्याबद्दल मी शासनाचे, या आमच्या सरकारचे मनापासून धन्यवाद देतो आणि आम्हा तरुण रंगकर्मींना, आम्हा बॅकस्टेजवाल्यांना तुमचं खूप मोठं योगदान आहे आणि आम्हाला सहाय्य आहे. याबद्दल पुन्हा एकदा शासनाचे आणि विभागीय पारितोषिक वितरण समारंभ आयोजित करणाऱ्या कमिटीचे मनापासून धन्यवाद.